नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण बघत आहे की गेल्या महिनाभरापासून पाऊस महाराष्ट्रातल्या सगळ्याच विभागात पडत आहे. म्हणजे मे मध्ये पण साधारणतः 20 ते 22 दिवस पाऊस पडला आणि त्या जूनमध्ये पण एक 8-10 दिवसाची उघडीप दिली आणि एक 10 तारखेनंतर परत सर्वच विभागात पाऊस जोरदार आहे. तर अशा विभागात अनेक शेतकऱ्यांचे फोनचे कॉल येत आहेत, अनेक शेतकरी फोटो पाठवत आहे की सर्वच पिकांच्या बाबतीत रूट झोन वाढत नाहीये, पांढरी मुळी वाढत नाहीये, पांढऱ्या मुळींची अडचणी येत आहेत. आणि अशा हंगामात किंवा अशा परिस्थितीत दोनच अडचणी प्रामुख्याने शेतकऱ्यांना जाणवत आहे. एक म्हणजे पानं टिकवणं आणि दुसरे म्हणजे पांढऱ्या मुळ्यांची वाढ न होणं. या दोन मुख्य अडचणींना उपाय झायटोनिक या ठिकाणी ठरू शकतो. तर सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान आहे की भाजीपाला पिकांसाठी 2 ते 4 किलो झायटोनिकियम ड्रेंचिंगच्या माध्यमातून आपण या ठिकाणी देऊ शकतो आणि फळ पिकांमध्ये 5 किलो प्रति एकर झायटोनिकियमचा वापर या ठिकाणी अतिशय उपयुक्त अशा परिस्थितीमध्ये ठरू शकतो. कारण झायटोनिक मातीमध्ये पांढऱ्या मुळ्यांसाठी जे पोषक वातावरण आहे ते तयार करतं, जेणेकरून तुमची जी रूट ग्रोथ आहे, पांढऱ्या मुळ्यांची वाढ आहे ती कंटिन्युअसली राहू शकेल, कंटिन्युअसली पांढरी मुळी ऍक्टिव्ह राहील, जेणेकरून अन्नद्रव्यांची उचल असेल आणि मुळांजवळचं जे क्षेत्र आहे ते अतिशय कार्यान्वित राहील. त्याच्यामुळे ह्या पावसाळी हंगामात झायटोनिकचा वापर अतिशय आपल्याला परिणामकारक रिझल्ट देणार ठरेल. धन्यवाद.